नमस्कार, varsha's kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एक कप तांदळापासून भरपूर असा जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि स्पॉन्जी असा नाश्ता बनवणार आहोत. एक कप तांदळापासून आपण वेगवेगळे तीन प्रकार बनवलेले आहेत. तर चला आजची रेसिपी आज आपण कशी बनवली ती बघूया. तर सुरुवातीला इथे आपल्याला एक कप तांदूळ घ्यायचे. तांदूळ तुम्ही कुठलाही घेतला तरी चालेल. रोजच्या वापरामधील एक कप तांदूळ इथे मी घेतलेला आहे. हा तांदूळ आता आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता तांदूळ हा मी अगोदरच्या दिवशी भिजत घालते, म्हणजे सकाळी जर आपल्याला नाश्ता बनवायचा असेल तर हा तांदूळ मी रात्रीच भिजायला घातलेला होता. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही तीन चार तास अगोदर जरी भिजत घातला तरीही चालेल. आता इथे मी एक कप तांदूळ घेतलेला, तो इथे आपल्याला स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने मी इथे धुवून घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला भिजत घालायचा आहे. तुम्ही या ठिकाणी जर राशनचा तांदूळ आहे तो जरी वापरला तरीही चालेल. आता ह्या तांदूळामध्ये आपल्याला पाणी घालायचं आणि झाकण ठेवून हा तांदूळ मी रात्रभर भिजत घालतेय. तर दुसऱ्या दिवशी मी सकाळी हा तांदूळ तांदूळ बघूया. तर तांदूळ इथे आपला बघू शकता व्यवस्थित इथे भिजलेला आहे, छान असा भिजून झालेला आहे. छान त्याच्या असे कणी दाबून जरी बघितले त्याच्या कण्या होतात. अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ भिजून घ्यायचा आहे. आता यातील भिजलेलं संपूर्ण पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे. आता हा भिजलेला तांदूळ आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये संपूर्ण जे तांदूळ आपण भिजत घातलेला तो घातलेला, दोन आल्याचे तुकडे घातलेले आणि दोन मिरच्याचे मी असे तुकडे करून घेतलेले ते आपल्याला घालायचे आहे. आता इथे मी एक कप तांदूळ घेतला होता म्हणून अर्धा कप इथे आपल्याला दही घालायचं. त्यानंतर थोडंसं यामध्ये मी पाणी घालते, अगदी थोडंसं घालायचं म्हणजे पाव कपपेक्षा सुद्धा कमी मी यामध्ये पाणी घातलेलं. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला मस्त असं मिक्सरला बारीक इथे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी छान असं बारीक पेस्ट त्याची इथे बनवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाव कप रवा घालायचा आहे. इथे कुठलाही रवा बारीक जाड कुठलाही असला तरी चालेल. पाव कप इथे मी रवा घातला. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि परत हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक घातलेला संपूर्ण रवा आपल्याला ह्या मिश्रणामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाही. एकसारखं इथे मी मिक्स करून घेतलेलं. आता हे मिश्रण आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिट साईडला ठेवायचं आहे, म्हणजे घातलेला रवा छान असा फुलेल. एक दहा मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता रवासुद्धा छान इथे फुललेला आहे, बॅटरसुद्धा इथे घट्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक मस्त अशी खमंग चुरचुरीत फोडणी घालायची आहे. त्यासाठी मी इथे एक चम्मच छान असं कडकडीत तेल गरम करून घेतलेलं. त्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मोहरी घालायची, अर्धा चम्मच इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि काही कढीपत्त्याची पानं मी इथे कट करून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची आणि मस्त अशी खमंग फोडणी आपण यामध्ये घालूया, म्हणजे आपला नाश्ता छान असा खमंग, मऊसूद, जाळीदार आणि लुसलुशीत होईल. घातलेली फोडणी घालून छान असं इथे मिक्स करून घ्यायचं. साईडला मी इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे, पाणीसुद्धा आपल्याला अगोदरच असं उकळून घ्यायचं.
त्यानंतर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटला आपल्याला छान असं संपूर्ण तेल ग्रीस करून घ्यायचं. इथे माझ्याकडे छोटी प्लेट होती, तुम्ही यापेक्षा मोठीसुद्धा प्लेट वापरू शकता किंवा जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे मस्त आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला इनो किंवा मग सोडा घालायचा आहे. तिथे मी इनोचं छोटं पॅकेट घेतलेलं, तर इथे आपल्याला हे इनोचं संपूर्ण एक पॅकेट मी इथे टाकणार आहे आणि यावर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे इनो छान असा ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे. पाणी घातल्यानंतर परत हे साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. इनो व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर साईडला आपलं पाणी हे गरम असावं, म्हणजे इनो ॲक्टिवेट असताना आपल्या नाश्त्याला छान अशी वाफ लागते आणि नाश्ता आपला छान असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होतो. आता इथे परफेक्ट आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर मी ज्या प्लेटला तेल लावून घेतलेलं त्या प्लेटमध्ये अर्ध बॅटर मी यामध्ये घालतीये. त्यानंतर या बॅटरवर आपल्याला थोडंसं मिरची पावडर घालायचं आहे आणि हे प्लेट आता आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी पाण्याला इथे उकळी आलेली आहे. आता यामध्ये एखादं स्टँड, प्लेट किंवा मग अशी वाटी ठेवली तरी चालेल. त्या वाटीवर आपल्याला ही अशी प्लेट ठेवायची, झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिट इथे वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरा नाश्ता बनवून घेऊया. तर इथे मी चाळण घेतलेली आहे. चाळणला आपल्याला असं छान असं तेल ग्रीस करून घ्यायचं आणि जे बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे त्याच बॅटरपासून आज आपण दुसरा नाश्ता बनवणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत इथे आपला तो नाश्तासुद्धा तयार होतो. साईडला मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. उकळत्या पाण्यावरती आपल्याला अशी चाळण ठेवायची आणि जे बॅटर आपण बनवून घेतलेलं ते थोडं थोडं बॅटर आपल्याला यावरती टाकायचं आहे. म्हणजे इडली आपण बनवतो ना अगदी त्याच पद्धतीने. तर इथे मी जे बॅटर आपण बनवून घेतलेलं ते थोडं थोडं बॅटर मी यावर टाकून घेते, म्हणजे इथं आपण इडल्यासुद्धा बनवून घेऊ शकतो. जे बॅटर आपण बनवून घेतलेलं त्या बॅटरपासून आपण इडल्यासुद्धा आज बनवणार आहोत. तुमच्याकडे जर इडली पात्र नसेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही इडल्या बनवू शकता. आता यावर मी झाकण ठेवलं आणि पंधरा ते वीस मिनिटसुद्धा मी ते मध्यम आचेवर वाफवून घेते. साईडला हा आपण दुसरा नाश्ता ठेवलेला होता तो सुद्धा इथे छान असा वाफून झालेला आहे. एका टूथपिकच्या साहाय्याने आपण चेक करूया, क्लीन निघाली म्हणजे व्यवस्थित तो वाफून झालेला आहे. इथे इडल्या आपण ठेवलेल्या होत्या त्या सुद्धा छान अशा वाफून झालेल्या आहे. अशा हाताने चेक करूया, हाताला चिपकत नाही म्हणजे व्यवस्थित इथे इडल्यासुद्धा वाफून झालेल्या आहे. तोपर्यंत हा नाश्तासुद्धा थंड झालेला होता. हलकासा गरम असताना याला आपल्याला कट करून घ्यायचं. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करू शकता. तर इथे अशी मी त्रिकोणी आकारामध्ये इथे कट करून घेते. तर तुम्ही बघू शकता किती जाळीदार, मऊ, सॉफ्ट आणि स्पॉन्जी इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही तुम्हाला आवडेल त्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर मस्त इथे आपला झटपट नाश्ता तयार झालेला आहे. साईडला ज्या इडल्या आपण बनवून घेतलेल्या त्या सुद्धा आता आपण काढून घेऊया. आपण खाली तेल लावून घेतलेलं होतं चाळणला, म्हणून सहज त्या इडल्या निघतात, अजिबात चिपकत वगैरे नाही. आणि ह्या इडल्या एवढ्या सॉफ्ट, एवढ्या मऊ आणि लुसलुशीत झालेल्या आहे. मी तुम्हाला हातावरती चेक करून दाखवतेय.
सहज अशा दाबल्या तरी मस्त अशा मऊ सॉफ्ट आणि लुसलुशीत इथे आपल्या इडल्या तयार होतात. तुमच्याकडे जर इडली पात्र नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही इडल्या नक्की बनवू शकता. साईडला मी चटणीसुद्धा बनवून घेतलेली होती आणि जे बॅटर राहिलेलं आहे त्या बॅटरपासून मी डोसेसुद्धा बनवून घेतलेले, पण डोस्यांसाठी माझा व्हिडिओ थोडासा ऑफ राहिला त्यामुळे ते शूट झाले नाही. पण डोसेसुद्धा ह्या बॅटरपासून अप्रतिम होतात, मस्त असे जाळीदार आणि कुरकुरीत होतात. तर तुम्ही बघितलं असेल एकच कप तांदुळापासून आज आपण तीन प्रकारचे अतिशय पौष्टिक, हेल्दी आणि चवदार इथे नाश्ते बनवलेले आहेत आणि ह्या प्रत्येक नाश्त्याची चव ही वेगळी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. मस्त जाळीदार ढोकळा आपण इथे बनवून घेतलेला, मऊ लुसलुशीत सॉफ्ट इडल्या इथे आपले झालेल्या आहे आणि कुरकुरीत जाळीदार डोसा सुद्धा इथे आपण बनवून घेतलेला आहे. तुम्हाला जर चटणीची रेसिपी हवी असेल तर ती नक्कीच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर तुम्हाला हा आजचा नाश्त्याचे प्रकार कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
शेअर.
तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.